तो आला बघ, तो बघ ग बस.
धन्यवाद धन्यवाद, thank you. चालन चालन, येईन ना संध्याकाळी.
बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. Happy birthday.
ला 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 हे ला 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 गणा,
Happy birthday to you.
Thank you.
गणा पैलवान, आता कुठं जायचं पार्टीला?
नानाचा भांडारा आहे, आमटी भाकर संध्याकाळी वर पण आणायचं.
अरे हाय का काय लाज लज्जा शरम?
अरे या दिलेल्या फुलाची तरी लाज ठेव. गुडघ्यावर टेकून दिलं तुला फुल. भंडाराला आम्हाला जाता येत नाही का मग? काय गणा.
या बर्थडेच्या दिवशी कुणी नाराज नाही झालं पाहिजे. चाष्टा केली. चला तुम्हाला धाब्यावर जीव घालतो. दाल तडका, तंदुरी रोटी
आणि पनीरची भाजी आणि पनीर टिक्का पण खाऊ घालायचा.
चला खाऊ घालतो. खुश ना रिटे?
खुश.
हे
भेटले बो एकदा गणाकून पार्टी.
हे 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 अरे बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.